राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौहान. आपण आलेलो आज नाशिक भागात. नाशिक म्हणल्यावर आपल्याला सगळ्यात पहिले आठवण येते कशाची, तर द्राक्षाची. आपण बघू शकतो द्राक्ष बागेत आलेलो आहे. पूर्णपणे द्राक्ष जो बाग आहे पूर्णपणे सेट झालेला आहे. आणि आपण द्राक्षाबद्दल या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती या लागवडीपासून तर आता जो माल आपण इथं बघताय इथपर्यंतची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर आपण साधारणतः की जेव्हा आपण याची लागवड करत असतो द्राक्षाची, तर लागवड कधी करावी, तर जून आणि जुलै या मंथमध्ये आपण जरा लागवड केली तर सुंदर राहते. आणि आपल्याला जमीन कशी पाहिजे, तर जमीन आपल्याला उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे. ही जमीन आपण बघू शकता, याने बेडच्या साहाय्यानं वरती घेऊन बेड बनवलेले आणि त्यावरती ही प्लांटिंग ही केलेली आहे. कारण की काय होतं, जास्त पाणी झाल्यामुळे आपले झाडं खराब होतात. त्यामुळे आपले जे पाण्याची जमीन आहे ती निवडताना उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन आपण योग्य ती जमीन निवडावी. कारण की जमिनीवरती भरपूर काय असतं, जे आपले जे खोडातून रोग किंवा बुरशा एंटर होणार असतात त्या होत नाही. त्यामुळे आपण जमिनीवरती फारसं ध्यान द्यावं. जमिनीचा pH किती असावा, तर साधारण ते 6.5 ते 8.5 पर्यंत pH आपल्याला द्राक्ष बागेत चालतो. pHचा काय विषय, तर pH हा द्राक्ष बागेत जास्तीत जास्त महत्त्वाचा ठरतो. कारण की फवारणीला सुद्धा आपल्याला pH बघूनच फवारणी करायची आहे. कारण की जेव्हा आपल्या पाण्याचा pH जास्त होऊन जातो तर आपल्याला फवारणीचे रिझल्ट हे येत नाही. आणि द्राक्षावरती असं आहे, कधी कधी शेतकरी बांधवांनो एकाच दिवसात आपल्याला सलग 2 ते 3 फवारण्या लगतच घ्यावं लागतात. कारण की जर आपल्यावर बुरशीचा प्रादुर्भाव झाला तर लगेचच आपल्याला 2 ते 3 फवारण्या लगेच घ्यावं लागतं. त्यामुळे आपल्याला पाण्याचं नियोजन हे चांगलं ठेवणं आवश्यक असतं. आपण सुरुवातीला लागवड केली तर आपल्याला म्हणजे माल कधी पण लागायला भेटायला सुरुवात होते, तर आपल्याला 18 महिन्यात द्राक्ष बाग हे उत्पन्न द्यायला सुरुवात करते. आपण द्राक्ष बागेची सुरुवात करत असताना काय करत असतो, ही आपण जे खोड बघताय, पहिले जो झाड लावलेलं होतं खुंट, यावरती आपण ग्राफ्टिंग करत असतो. ग्राफ्टिंग कोणकोणत्या व्हरायटीची, जसं थॉम्सन सीडलेस झालं, शरद सीडलेस झालं, सोनाटा झाली, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आपण इथं ग्राफ्ट करत असतो आणि मग नंतर त्याला वरती डेव्हलप करत असतो. आणि ह्या तारकाठी आणि बांबूच्या सहाय्याने आपण सपोर्ट ही देऊन झाड वेल ही पूर्णपणे वर नेत असतो. हे वेलवर्गीय पीक असल्यामुळे आपण जेवढा चांगला सपोर्ट देऊ तेवढं उत्तमरित्या आपल्याला म्हणजे नंतर आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आणि झाडाचा जो खोड आहे यावरती खोडकीड सुद्धा जास्त येते, यामुळे आपल्याला खोडकीड नियंत्रण सुद्धा म्हणजे वेळेवरती करावं लागते. आणि यामध्ये आपण पेस्टिंग सुद्धा द्राक्ष बागेत करणं आवश्यक असते. कारण की आपण खोडकीड नियंत्रणासाठी बोर्डेक पेस्ट म्हणजे बोर्डो पेस्टची फवारणी तर बागेत करतच असतो, पण या खोडाला जर आपण का पेस्टिंग केली चुना, मोरचूद, हिंग ह्या वस्तूंची, तर आपल्याला उत्तमरित्या रिझल्ट ह्या मालामध्ये आपल्याला जास्त बघायला भेटतो. आपण द्राक्ष बाग ढगरत असताना काय करतो तर सुरुवातीला आपण ऑक्टोबरमध्ये छाटणी घेत असतो. ऑक्टोबरमध्ये छाटणी घेत असताना आपण पेन्सिलसारखी छाटणी घेतो, म्हणजे त्याला पेन्सिल छाटणी म्हणतो. पूर्ण झाड आपण म्हणजे पूर्ण जे आपलं वावर आहे ते पूर्ण क्लीन करून टाकतो. जे वेस्टेज आपण बांधावरती नेऊन पूर्णपणे जाळून टाकत असतो. छाटणी झाल्यानंतर लगेचच आपण त्यावरती बोर्डोचा स्प्रे घेतो, म्हणजे झालेल्या जखमा आपण रिकव्हरी करत असतो. त्यानंतर आपलं झाड आहे हे नवीन पालवी किंवा नवीन फूट फोडायला सुरुवात करतं आणि जी फूट फोडते त्या ठिकाणून आपल्याला माल हे बघायला भेटतो. आपण बघू शकता माझ्याजवळ ही कटिंग केल्यानंतर हा शेंडा इथं स्टॉप होतो, नवीन शेंडा इथं निघतो आणि नवीन शेंड्याला माल हा पूर्णपणे सेट होत असतो. आपण बघू शकता इथं छाटणी केलेली आहे, कारण की द्राक्ष बागेत प्रुनिंगचं फार महत्त्व आहे. प्रुनिंग म्हणजे कटिंग, आपण कशी कटिंग करतो त्यावरती आपल्या वेल. आता हे बघू शकता आपण हा शेंडा चाललेला आहे, यात एक्स्ट्रा एनर्जी आपली वाया चाललेली आहे. याची जर छाटणी टायमावर झाली तर आपल्याला तिथे दुसरा फुटवा तयार होतो आणि लगेच तिथं पण आपल्याला माल ही यायला सुरुवात होते. आपण ही बागेची कंडिशन बघू शकता. बागवरती वेळोवेळी फवारणी घेतल्यामुळे मालाची क्वालिटी उत्तमरित्या टिकून असते. आणि द्राक्ष ह्या बागेत असं आहे की आपल्याला लेट करून चालत नाही, उद्या करू परवा करू हे काम इथं जमत नाही. आणि विषय दुसरा आपण बोललो लागवड टाईम, जमीन. आता RDF recommended dose of fertiliser, तर नत्र आपल्याला 300 किलो प्रति हेक्टर व तसेच फॉस्फरस 300 किलो आणि पोटॅश आपल्याला 600 किलो हा द्राक्षामध्ये लागत असतो. कारण की पोटॅश म्हणजे आपल्याला जेव्हा आपलं झाड डिलिव्हरीला येतं त्यावेळेस मालाची जी साईज यावी, आपण बघू शकता ह्या पूर्ण द्राक्षांना व्यवस्थित साईज व गोडावा या यावा म्हणून आपण सल्फर आणि सल्फरचा वापर जास्त करतो, कारण की गंधक म्हणून सल्फर हे द्राक्ष बागेत सुद्धा काम करत असतं. सल्फरची फवारणी सुद्धा आपण भुरी नियंत्रणासाठी सुद्धा सल्फरचा फारसा फायदा होतो. आणि द्राक्ष बागांचे जे शेतकरी आहे ते फार म्हणजे हुशार समजले जातात, कारण की जे बुरशीनाशकांचे जे कॉम्बिनेशन आहे ते संपूर्ण कॉम्बिनेशन हे बसवत असतात. आपण जे द्राक्षाचं पान बघताय हे एवढं सेन्सिटिव्ह पान आहे, यावरती कोणतीही बुरशीने अटॅक केला तर लगेच कॅप्चर होते. यामुळे वेळोच्या वेळी आपल्याला फवारणी ही घ्यावं लागते. आपण बघू शकता या बागेमध्ये जे अंतर ठेवण्यात आलेले आहे, दोन्ही लाईनमधलं अंतर हे 9 फीट व तसेच प्लांट टू प्लांट डिस्टन्स हे 4 फीट ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे आपल्याला माल ही चांगला मिळतो आणि झाडात गर्दीही होत नाही. आपण बघू शकता पूर्ण वरती सपोर्ट झाल्याच्या नंतर ड्रीपच्या सहाय्याने आपण नंतर ते वॉटर सोल्युबल जे खताचे ग्रेड आहे 19 19 12 14 48 13 40 13 13 0 45 00 50 00 51 45 अशा अशा ग्रेडचा वापर करून आपण साईजसाठी नंतर काम करत असतो. त्यामुळे ड्रिपर हे आपल्याला उत्तमरित्या मदत यासाठी करत असते. नंतर फवारणीसाठी आपल्याला छोटा ट्रॅक्टर इझिली या बेडच्यामधून आपल्याला छोटा ट्रॅक्टर हे जात असतं. आणि जेव्हा आपण प्लॉट धरतो, ऑक्टोबरची छाटणी केली त्यानंतर आपल्याला कोणतंही म्हणजे खाली कंट्रोल वीड कंट्रोलसाठी आपण कोणतेही तणनाशक मारत नाही, कारण की त्याची इजा आपल्याला नंतर जो माल सेट होणार आहे त्यावर बघायला भेटते. यामुळे आपण ग्रास कटरच्या सहाय्याने हे जे वीड आहे ते पूर्ण तण हे नियंत्रित करत असतो. आता या बागेत आपण बघू शकता तण पूर्णपणे म्हणजे कमी प्रमाणात तण आपल्याला बघायला भेटते, तण वेळोवेळी नियंत्रित केल्यामुळे. आणि फवारणी ट्रॅक्टरद्वारे फवारणी करावं लागते. कधी कधी द्राक्षात जर अचानक डिसीज आले तर आपल्याला मी तुम्हाला सांगितलं 2 ते 3 फवारण्या घ्यावं लागते. हे द्राक्ष जे आपल्याला गोड बघ दिसतंय यामागे मेहनत तेवढीच आहे. म्हणायला 3 महिन्याचं पीक आहे, झाले तर लाख नाही तर राख असं हे पीक आहे. द्राक्ष पीक आपल्याला वाटतं की फार म्हणजे सोपे, पण 3 महिन्यात जे शेतकऱ्याला झोपसुद्धा लागत नाही, जोपर्यंत माल हार्वेस्ट होत नाही तोपर्यंत झोप लागत नाही. मागे 26 तारखेला जो पाऊस झाला यामध्ये नाशिक विभागातील आपण ज्या विभागात सध्या आहोत येथील द्राक्षांचे फार नुकसान हे आपल्याला झालेले. आता सुद्धा जर का पाऊस झाला किंवा गारपीट झाली तर या पूर्ण द्राक्षांचे नुकसान हे म्हणजे कोणत्याच कामाला येत नाही. आणि द्राक्षांचा वापर आपण कशा कशासाठी करतो तर वाईन बनवण्यासाठी मेजरली याचा वापर होतो. यामुळे द्राक्षाचे जे रेट आहे हे मार्केटमध्ये टिकून असतात. तसेच आईस्क्रीम, केशर वेगवेगळ्या वस्तूत आपण द्राक्षाचा वापर करतो. तसेच हे फ्रूट म्हणून जास्त कन्झम्पशन केलं जातं. शरीरासाठी एकदम हवे ते घटक आपल्याला द्राक्षातून बघायला भेटते. जो गोडावा पाहिजे तो मिठासपणासुद्धा द्राक्षातून येतो. वेळोवेळी ह्या ज्या मिठासपणा आणण्यासाठी जी शेतकऱ्याची मेहनत आहे, अतोनात मेहनत, अतोतांत मेहनत 3 महिने लगातार घेऊन हे मेहनतीचं फळ आहे आपण बघू शकता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्णपणे 3 महिने क्रिटिकल स्टेजला आपण संगोपन केल्यानंतर आपल्याला गोड फळ हे मिळणे निश्चितच आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणार होतो. आणि शेतीचा विषय असा आहे, हा जुगार आहे. शेती म्हणजे सगळ्यात मोठा जुगार आहे. यात लावण्याची हिंमत असेल तर नक्कीच उतरा, झाले तर लाख नाही तर राख असा विषय आहे द्राक्ष बागेचा. द्राक्ष बागेची जर आपण तयारी करत असाल तर नक्कीच करावी, कारण की पैसा हा भरपूर या पिकातून आपल्याला बघायला भेटतो. आणि मी तुम्हाला या व्हिडिओमधून एवढे सांगितले, जास्त काही माहिती नसल्यामुळे द्राक्षाबद्दल मी तुम्हाला जास्त माहिती देऊ शकलो नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण द्राक्षातले जे काही डिसीज म्हणा, पेस्ट म्हणा, मॅनेजमेंट त्यांचं नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओत बघू. यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि थोडा बागेमध्ये आपण बघूया मालाची क्वालिटी किती सुंदर रुपया आपल्याला बघायला भेटते सेटिंग. नंतर द्राक्षाचा वापर वाईनसाठी म्हणला, नंतर जेव्हा आपण वाळवतो त्यानंतर आपण बेदाण्यासाठी सुद्धा द्राक्षाचा वापर करतो. म्हणजे जे आपण मनुके खात असतो मार्केटमध्ये हे ह्याच द्राक्षापासून आपल्याला निर्मित केलेले असतात. पूर्णपणे वेलीला सपोर्टच्या सहाय्याने बघू शकता माल किती व्यवस्थित सेट झालेला आहे. पूर्णपणे क्वालिटी बाज माल व तसेच मिठासपणा शेतकऱ्याच्या ह्या यशाचं हे फळ आपल्याला नक्कीच बघायला भेटतंय. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल आभारी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.